कोण कान म्हणे कोंडबाई तो कैलासात व
धर धर म्हणा म्हातारे.
धर
म्हातारे.
टकरलं की झाली तर हात मोडला त्याचा. वावरात गेली लढत मग त्याला घरी आणलं आणि ती पोरगी त्याले अंडे घालायले. हा पण अन्न हे माझ्या हाती खोटं सांगत नाही. त्याले अंडे आणला, आण जाऊ रोज अंडे. ही पोरगी म्या घरी ठेवली दिल्याची मा याला रोज दोन अंडे करून देत जा. पाच तीन केलं केलं ते म्हातारा म्हणजे त्याची सोय करू बरं. अंडे चार माझ्या लेकराले त्याला पुसा कोण माझ जर खोटं असेल तर. त्याचे मी लय कष्ट केले.
कोण नाही लाईव्ह?
एवढं पोरगं मेलं तर करू काय असं वाटलं.
समीर तिकून धर, तिकून इकून अंधार यायला लागला.
यायला तर बरंच वाटलं, मरते ते मरू द्यायला नाही. कष्ट केले त्याचे लय. वाचलं जगलं तर म्हणलं लेकरायले बाप होईल, लेकरायले बाप होईल, बायको भेटेल
ए दीदी,
असं मा येते,
ते टाक ना माझ्या घरात टाक बरं. मी दळणी दळणीचं टाक बरं दोन एकदा
असं मा येते माय. म्हणून
तिकडून
आंध्र आलाच
मग म्हणतं त्याच्यासाठी म्हणतं माझी
आण म्हणा धुवून.
अन जाळ समीर जाळे का?
सोय करा, मी तुमची अक्कल घेतली नाही.
समीर जाळे का? ए समीर जाळे का?
दूर केलं आहे ना कैलासासाठी आम्हाला दूर केलं, काही देत नाही.
कर बर पुरं.
जा पाणी आण बरं, मी इथं धुतो.
त्याला दिलं, मला नाही
तू इथं झोप बरं असं.
चपला घाल.
दिलं. त्याबजी काय म्हणे
समीर धरणं मी करतो.
आणि ध्यान नाही त्याबजी काय म्हणे
नाही
तिकडून जाऊन आण
पैसे दिले त्याले, मला काय नाही दिलं.
आ, तू आहो चप्पला घाल आणि आण पाणी जरा त्यात तवली गेली धुवून जाऊ.
तुले काय देऊ? तुले सासऱ्याच्या इष्टेतीवर गेला तू. आज सासऱ्याच्या इष्टेतीवर साजरे नऊ दहा एकर वावर हे मा त्या भिक्याचं. त्या पोरीनं आवरलं. आता तेच पेरतात आणि खातात. शेंग झाली म्हणजे भयंगाची तर सोला नाही दिसला सोला. काय सांगू तुम्हाला ते मा असो. मालक गेलं तिकडं नोकरीवर लागलं. पोटाले खाईल, बायको खाईल, लेकरू खातील, असंच म्हणून चाललं हे. घेऊ लागते रस्त्यानं मले एकटीले निरा अंधारात.
आंध्राल कर टाक मध्ये धुवून टाकून देतो.
असा पांजरवाणी जीव झालाय कैलासाकडे पाहू पाहू. हा नाही तर मी का हे झाली का माय, पांजरवाणी जीव झाला.
म्हातारी नाही झाली तू.
अंग दुखते, कुठं जात नाही, काय नाही. त्याचं झोपातली उठली की तोंड धुतो, क सिंगलभर चहा करतो आणि इकडे येऊन बसतो घंटाभर घंटाभर. आणि तशाच चपला घालतो, गावात भाकरी मागाय जातो. सुद्धा नाही हे.
ते काय म्हणतात तशी हे का इले पोहरं हे तर लोक नोकरीवर लागलं लोक म्हणतात. आकायला सर लय कष्ट केले. तो काही म्हणा तोंडानं आता देवाला ठाऊक काय केलं मी त्याचं काय नाही मला ठाऊक आहे. म्हणे मा मी मरतो बरं, माय पाय सुजले पाय सुजले माझ्या लेकराचे. या बुवानं लय कष्ट केले माझ्या कैलाचे. अकोल्याला नेऊन घातलं ते कापूस आणि ते आता पोरीनं केलं त्याचं,
इकडून अंधार होते हा.
अरे इकडून अंधारच व्हायला लागला.
पोरीनं केलं. म्हाताऱ्याचा दर्जा कसा होता की पोरगं मरेल बरं, पोराची सोय कर, खाया घाल पोराले. हात मोडा तर दोन महिने अंडे चारले मी. या दोन महिने अंडे आणत जाऊ इकून तिकून हे करत जाऊ कामाले कामाला असं तसं. दोन अंडे आणत जाऊ दोन. अंड्याची भाजी त्याली, एक अंडा पियाली. ते कसं चिले पोटी पिकला मा, कसे लेकरं बाळ झाले तर मी त्यातच खुश आहो. काय करू आता? मा माग त्याच्या घरानं मा अंग दुखते, रस्त्यानं झोप येत नाही मले. देवान दिलं होतं माघारी, मागे सरी शेंडा झाल्यावर तर ते सुखाचं नव्हतं, सोय केली त्याची. मग ती क्रिया त्याला हाय ठाऊ की मा मायनं मा बापान माव केलं केलं. बायको दिली करायची त्या किन्हीची, बायको करायची किन्हीची. बरं ते बैर येऊ येऊ बडे, हिचा बाप येऊ येऊ पडे. आता आम्ही पहिले सौ एकातली एक म्हणायचा कोंडबाई माई पोरगी कर बरं त्या कैलाशाले. म्हणलं काय बापा तुम्ही दिली तर मी काय नाही म्हणतो तुम्हाला, द्या आपण आपल्यात आपणच सौ. तर म्हणशील ते दुसरा बुवा सडकर येऊन बसला,
हिरा कुठे आहे बरे? हे हिरा कुठे?
मग कैलाश मागून गेला, मला येऊ दिलं नाही. ते केली माय त्याची सोयरा कशी बी दिली त्यानं. आपली हे म्हणे कोणी ती काय करणार आहे, आपलंच करल.
लय जाळ करा.
मा कैलाशा तिचंच करल. मा कैलाशाचा लई इथे झाला.
आणि त्या सारखीची गांडवाशी केली, ती गांडवाशी पळू पळूच जाई.
मग ते शिवाय येतात ना बाई.
त्या सारखीची गांडवाशी केली तिचा.
येऊ लोक मारतात ना.
ह्यो मारी तिली. मी म्हणायच बाबा मारू नको ना, झाडणार नाही तर कैलाशा आपलं कसं व्हावं तो कसं व्हावं रे. मग तसं म्हणू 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 दिली टाकून, टाकून दिली. तिचा बाप आला एक रोज, त्याच्या सारखीचा बुवा एवढे दोन आणले ते हे काय म्हणतात ते माय त्या झाडाचे फोड्याशाले. हिची तिची आई बाई काय म्हणे, माझ्या बापानं दोन आणले म्हणलं गाडीत घाल ना आता, ते दोन आणले घाल ना
माझं जवळ काय
का
गाडीत,
अरे ते
काय नाव
आम्हाला पाहिजेत नाही तर.
अरे शिवा देते डुबे त्या अर्थ दे का.
मी तिला गाडीतच घालायला लावली, पण नाही मा कैलाशाला माझ्या बाजी फेकून दिली तिच्या देखता ढोराच्या पुढं.
काय नाव माझं? काय नाव लाईव्ह चालते बरोबर.
अंगात गुजबी होती. आता कैल्यान मी लई थकली, आता मी अंग दुखते. मग मला ठाक मला कोड्या सांगतात तर इतकं ते पाणी देत नाही तर बस सावधारी बाई टाकत दारे गट गट खातात आणि खरकट पाणी इकडे फेकतात. लय खेप म्हणलं खाता माय घराकडं खरकट पाणी फेकतात, तुमचे पोटं फुगतात का, मरायला लागले का तुम्ही? मी बोलतो जायले तर तो काय म्हणते, इले मारायला लागते ते फुटक्या फद्याचं म्हणते मारायला लागते इले लय तोंड जाय ना बोंबल ना लेकाकड असा म्हणते. म्हणू काय माझीवाली घर त्याचाच आहे, मग कोणाचा घर नाही मला, त्या पोरीचा घर नाही मला, काय नाही, फक्त त्याचाच घर आहे. त्याच्या पोटी पिकला बिचारा, त्याच्या तकदीरान नोकरी लागली. माझीवाली काही एक ताप आहे का त्या कैलेचा, पण असो. आणि त्याला समजते मा आमच्या मायबापानं आमचे लय कष्ट केले, त्याला समजते. म्हणून त्याचा जीव आहे महा,
दी तुला काही जाळ कर ऐ अयो तिथे तुला काही जाळ कर.
दीदी जा करे बा कर मोठं खोड घालते केला मसाला अंधार पडत.
म्हणून त्याचा जीव आहे. दोनदा तीनदा इथंच होते हे. ते पोरग मला नाव घरात येऊ दे ना, ते देव्या इथंच निज जाऊ उन्हाची याची हिवाची तिला ठाऊक आहे, येऊ दे ना घरात. इथंच निजली, पण नाही मी हे केलं. मी एक रुपया कैलाशानं माझ्या अंगावर टाकलं, उघडीच होती, माझ्या अंगावर टाकलं कैला बा लेकाच्या बाय मायच्या अंगावर टाकते, मा बाप मा मायच्या अंगावर. अरे महा आहे ना त्यो, देवानंद सुद्धा नाही.
सुद्धा नाही देवानं. पण धकू द्या असो बाय पोटी पिकला लगन होईल उद्या, लकरू बाळ होईल झालं.
मामा
काय करायचं पण
झालं बी लेकरू.
होईल
नाही
काय करायचं?
वा म्हणे.
गावातल्या लोकांना ठाऊक आहे, कैल्याचे कष्ट लयच केले मी.
होईल.
मटण आणलं तर शिजू घालून त्याला उकड पा पाहट उठून मुकाट्यानं इकडे यायचे तिकडे यायचे पाह्याचे आग व्हायचे गांडूचे भडभडा. आ तो मरा लागला ना, त्याला का मारून टाकू आणि तुमचं काय करू? त्यासाठी त्या माव काही करत नाही तर मला देत नाही तर काय काय सांगू तुम्हाला ते मा कैल्याचं मा. पण मी जीवाचं हे रान केलं. मग ही पोरगी केली माय, ही पोरगी केली मग दिली माता त्यानं, त्याच्या बापानं हिच्या बापानं दिली माता बा पोरगी.
चपा
मग आमची हे कोणी आणि ती काय करणार हे दिली. काय सुद्धा आहे का माय? पण हे कठणं चाललं, भीत नाही त्याले.
याय जाळीला दोन्ही
रस्त्यानं निजू हे ते एक ते काळं पोरगं लय चोट्ट
आहे.
तर मी नेमकीच करून आलते ना रे. पण
तो आहे का मी काय म्हणलं तिले की मोठं खोड घाल तिकडून पलीकडून येते.
ते ते काढलं.
हा
बापाने समजले चुकले करायचं, दुसरं काही काम नाही ना.
मी म्हणलं का रे त्याचं अंग भियाचं
माय चुगल्या नाही, जाड नसेल तर असं म्हणते ना तो.
उठून तर त्याला काय करणं येत नाही.
तो का चुगल्या करते का दरी करे का?
माती काठी मथारीची माती माती काठी.
हं?
त्याचं हे ते त्याला पाहिजेत ना का नाही पाहिजेत का
इथं खालती बी न ती बी
गाडीच तर
तुम्हालाच पाहिजे?
हो.
मग कर ना जरासा.
आहे का जाड पाय बरं. त्याला समजते का आपल्याला समजते? मोठ्या माणसाला का त्याले?
मग त्याच्यासाठी मामाला त्याच्या चरणी जाऊ देऊ नको.
आणि त्याने ते हाणते.
एखादा मारून टाकतील मले. कशी बी भाकर करत जाय ना खात जाईन पोटाले.
हे काय गहू निसणं चालले न मग तुझ्यासाठीच तुझ्यासाठीच गहू निसणं चालले.
ओमा मग मी आज म्हणलं माशाच म्हणे मा कैलाशाच म्हणे मा तुले का नाही तर गहू देतो आणि शिली येईल आता तर शिलीला म्हणा दळून आणून दे आणि चिपट करत जाईन खात जाय करा. ते त्याचं ध्यान देऊन तर ते पोरगं चाट देते. रस्त्याने निजत नाही मी या कोपऱ्यात येतो आणि चहा घेतो. खडो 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 असते पत्र काढते तेव्हा ते पत्र काढलं.
मला कोणतं पोट
एक पत्र नेलं त्याला मोठ्या पोराचं कोण नेलं आणि कोण नाही.
ते काळ
एक हे का यायचं आहे ताप माझी जीवाले मावाचे मावाही दुखते.
मला कोणतं पोट म्हणतो खरी.
कोणतं पोरग?
ते आहे एक लय
पत्र कोणतं कोणतं काय
कोण कोणतं कोणतं?
चोट्ट इथल्या लावून देईल हे ते पोरग लावून दे.
हं.
त्याची बायको काय झाली मग?
लावून दे.
का नाही बाबा.
काय?
ते मग कालपासून म्हणायला लागले त्या बाप्पा तर ओढलं, मग त्या ते ढिलं झालं बरं, एखाद्यावर जे ओढल काय चालते ते लावून देईल. हे पोरग पोरग भीत नाही कोणाले. आता हे गेला तिकडं माय बरा गेला, त्याचं बसून खाईल कसं, दोन चार रोज राहील वाचल. यानं लय आमचा वनवास केला फुटक्या फोग्या. त्याच्यानं परिले अशीच आहे आरती कशी असली त्याच्या त्याच्या नवऱ्याला गोड आहे ना.
कोणती पोरगी?
ती काळभोकी म्हणते, काळभोकी म्हणते, तिचा लय जीव आहे त्याच्यात, तिचा लय जीव आहे त्याच्यात. मग का मारून टाकू असं.
मी कुठे बोलते बा म्हातारी?
आई आई संपली.
तर मला कलेशासाठी त्यानं
दोन
हा.
दोन तीन रोज या पोराला खाली मध्ये दारी निजवलं.
दोन टक्क्यावर चार्जिंग आली वीस टक्क्याची.
मी दारीच निजली, घरात येऊ दे ना, घरात आचरण करू दे ना.
चार्जिंग लवकर उतरते हिटमुळं.
हे देवानंद
काम के तू आलो होतं चार्जिंग.
देवानंद काय कमी आहे का?
आधी चार्जिंग नव्हता लावला.
वकटं पोरगं सुद्धा नाही.
इथल्या वक्त आहे.
पण चला असो, आता
हम्म.
हे देवानंद वक्त आहे.
एकदा लग्न झालं कशी राण भेटल त्याचं सुद्धा होईल माय, असं मन वाटते.
फुटकं वक्त आहे.
पडला की बंद पडू द्या.
आता वनवास सांगतो तुले.
बंद पडला तर तशीच राहते कर तिला.
नाही.
हं?
राहते.
हो, तशीच राहते.
चॅनलच जाते आपल्या.
जाते का मग? जाऊ दे, पडू दे बंद.
आणि त्या गोपाळाच्या इथं ने दळून आण माम्याला. कसं बी कसं खाते माणूस. आता नेलं तर दळून ठेवल, आणि तुम्ही गेल्यावर ते दळत नाही, दळत नाही. मग मी जाऊ कुठून? गाव लांब झा राहिलं, लांब हे गाव, म्हणजे घर कोण भ्यायचे, त्याच्या घरी जावं लागते भाकर मागायले. बाई मला भाकर द्या ना, भूक लागली. बाया तशा म्हणतात. आवीले काय वाण हे तिथं त्या लोक नोकरीवर लागला आणि तिला काहून त्याचा भाकरी हेच सांगते लोकायले. आता मा मला ठाऊक आहे माय, तुम्हाला काय सांगू.
दे तुले का जाणं बरं इथं देऊ त्याकडे दाळशी जाऊ.
इथं हे त्याला शिकू दे ना शाळा, फुटक्या फोद्याचं त्याला शाळा शिकू दे ना. या म्हाताऱ्यानं काय केलं, कवट्याला नेऊन घातलं तिकडं. कवट्याला नेऊन कवट्याले यानं दोन तीन वर्ष शाळा शिकली कैलाशानं, तीन वर्ष भरून. तेव्हा ते कसं बी लागलं बिचारा, नोकरी लागली. कसं आता खाते चटणी भाकर पोटाले, काय नाही याचं संग काय नाही.
काय पायाची बी नख काढ दाताने.
म्हणतात तिचा लय जीव आहे, सूनच जीव आहे, लेकाच जीव आहे.
थोडंसं काढतो बाकी सगळं नुसतं मी काढ.
नाही त्यात नाही
बरं दीदी एक काम कर, ऐक आता मा मा फोन चार्जिंग किती झाली ते पाय, मम्मी सध्या लावणार पन्नासच झाले असं, जेवढे झाले असेल तेवढे ते का काढ दे इकडे आणून मम्मीचा लाव.
हाल हाल का त्या मला ठाऊक, तुम्हाला सांगून काय फायदा. आलं पाथाले म्हणून म्हणायला लागले.
या पोरले सांगता का वाटते मा तुया
मला येत नाही तर माझ्या दोन किलो गहू येत नाही तर.
अं?
गुरुवार बायवानी.
आणि तिथून उठत
बर.
मग काय करू, मग नाचू का तेव्हा?
बसत उठत बसत ते किलोभर तांदूळ आणि ते दोन किलो गहू घरी घेऊन येतो, तेच आणले तर आणले दळून.
अरे बा त्यात मोठी काडी घालतो वाटली होती.
काय करू मी, मला होतच नाही आता, होतच नाही. पाणी सुरू करते, टाक्याचं पाणी सुरू करते. एक पा बायाले पाणी सांगते, बाया पाणी नेता टाक्याचं, काय चालते मग. मग त्याच्यासाठी मला वाटते एकदा देवानंतर लग्न झालं मी तुमच्याच इथं मरतो. मग मला काय करायचं मग, तुम्ही काही करा, मी मग बोलत नाही. धुणं धुतो, सदर करतो, बसल्या बसल्या पाणी देत नाही तर पिया मला ठाऊक आहे. मटणं आणतात, संतीवार करतात, मरणाचं खातात. इथलं पण खेकडी, अहो खेकडी आणतात नदीचे, मरणाचे धापाचे धापा खेकड्याच्या,
ए दादा,
झिंगे पखाचे एवढाले
हम्म.
मम्मीचं नाही लागणार रे.
नदीचे,
का
काम.
मरणाचं खातात. पण मग देत नाही तर देत नाही.
दरी तर मी लावतो.
एकदा ते पोरगं गेलं गेलं खेकडे आणले त्यानं, त्यानं आणले खेकडे घरी.
किती झाले? किती?
दिल्याची माई इथंच होती.
सात नऊ चार
दिल्याच्या माई तर मग मला मुकाट्यानं दोन खेकडे आणून दिले की मा भाजन खाय. भाजले आणि खाल्ले माम्या दोन रोज.
नाही.
आणि खेकड्याची भाजी देत नाही तर वैकली मले. त्या दोन नाग्या मीठलं पाणी देत नाही तर.